अजित पवार यांचा अपघात की घातपात? रोहित पवार यांच्या पत्रकार परिषदेनंतर देशभरात त्याची चर्चा सुरू झाली आणि महाराष्ट्राचं राजकारण तापलंय. हा घडवून आणलेला अपघात आहे अशा पद्धतीचे सातत्यानं आरोप आणि वेगवेगळे प्रश्न 10 फेब्रुवारीपासून रोहित पवार विचारतात. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट, रोहित पवारांच्या जोडीला अजित पवार गटाचे आता अमोल मिटकरी सुद्धा आले. रोहित पवार गटाचे शशिकांत शिंदे जे प्रदेशाध्यक्ष आहे त्यांनी पत्र सुद्धा लिहिलेलं आहे आणि प्रमोद हिंदूराव हे अजित पवार गटाचे आहे, त्यांनीही प्रफुल्ल पटेल यांचं नाव घेतलेलं आहे. अर्थात ज्या व्यक्तीमुळे अजित पवार हे बायरोड जाण्याचं थांबले आणि ते विमानानं गेले, ते केवळ आणि केवळ प्रफुल्ल पटेलांमुळे अशा पद्धतीचं साधारणतः वक्तव्य पुढे येत आहे. पण तो व्यक्ती प्रफुल्ल पटेलच आहे किंवा नाही हे आपल्याला माहीत. त्यामुळे अजित पवारांच्या घातपातामागे सुनील तटकरे आहेत का, प्रफुल्ल पटेल आहेत का, अशा प्रकारचा संशय का निर्माण केला जातो जर ठोस पुरावे नाही आहेत तरी सुद्धा? ही बाब जास्त महत्वाची आहे. आणि सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री म्हणून आणि होऊ घातलेल्या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांचं मौन आपल्याला खटकत आहे, कारण रोहित पवार यांच्या 10 फेब्रुवारीपासून सातत्यानं होणाऱ्या आरोपाला त्यांचं समर्थन आहे का हा प्रश्न यातून निर्माण होतो. आणि त्यांनी मौन मुळातच समर्थन देण्यासाठी किंवा सहमती व्यक्त करण्यासाठी जर बाळगलं असेल तर मग तो प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांच्यासाठी पण एक मोठा धोका असेल. नमस्कार, मी मनोज भोयर NavaRashtra डिजिटलवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. रोहित पवारांच्या अनेक प्रश्नांमुळे अपघात की घातपात हा सर्वात एक महत्त्वाचा मुद्दा सातत्यानं महाराष्ट्राच्या राजकारणात आणि जनतेमध्ये हा चर्चेला जातो. पण रोहित पवार हे पवार कुटुंबियातलेच आहे आणि जय पवार यांच्या लग्नामध्ये अजित पवार यांच्या सोबत होते.
वेगवेगळ्या आनंद सोहळ्यामध्ये हे सगळं पवार कुटुंबीय एकत्र होत आणि या अजित पवारांच्या निधनानंतर प्रचंड मोठ्या शोकसागरामध्ये हे सर्व पवार कुटुंबीय बुडालं असताना सुद्धा त्यांची एकी आपल्याला दिसलेली आहे. मग असं असताना पार्थ पवार, जय पवार आणि सुनेत्रा पवार अजित दादांच्या विमान अपघाताच्या बाबतीत जे काही प्रश्न निर्माण केले जातात, उचलले जात आहेत, विचारले जात आहेत, त्यावर कुठलीही ठोस प्रतिक्रिया दिली जात नाही आणि ही ठोस प्रतिक्रिया त्यांच्याकडून पुढे येत नसल्यामुळे अजित पवार गटाच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा एक अस्वस्थता आहे आणि अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित केले जात आहेत की सुनेत्रा पवार यांनी मौन का बाळगलं असावं आणि त्यांच्या मौनाचे वेगवेगळे अर्थ सुद्धा काढले जात आहेत. आता जर आपण पाहिलं तर निधनानंतर अजितदादांच्या शरद पवारांचे एक महत्वाचं वक्तव्य आलं होतं आणि त्याला ठळकपणे प्रसिद्धी दिली गेली होती. शरद पवार असं म्हणाले होते की हा निव्वळ अपघात आहे, यात अपघाताचं राजकारण आपण करता कामा नये, अपघातावरून कोणतंही राजकारण होता कामा नये, हा निव्वळ अपघात आहे. आता ज्या शरद पवारांनी अशा प्रकारचं वक्तव्य केल्यानंतर सुद्धा त्यांच्याच गटाचे, त्यांच्याच पक्षाचे अत्यंत महत्वाचे असलेले नेते, पक्षाचे कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी 10 फेब्रुवारीची इतकी मोठी पत्रकार परिषद मुंबईत का घेतली असेल आणि राष्ट्रीय स्तरावर सुद्धा ते अशा प्रकारचे अत्यंत विचार करायला लावणारे प्रश्न का विचारत असतील? आणि शशिकांत शिंदे जे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मासिकामध्ये एक दीर्घलेख का लिहिला असेल? आणि याशिवाय अमोल मिटकरी जे अजित पवार गटाचे नेते आहेत त्यांनी सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून बाह्य संस्थेमार्फत चौकशी करण्याची मागणी का केली असेल? आणि ते तसे करतीलच, कारण ते अजित पवारांचे खूप जवळचे मित्र होते, ते स्वस्थ बसणार नाही अशी ग्वाही सुद्धा एक्स पोस्टवर ते पत्र पोस्ट करून अमोल मिटकरींनी का केलं असेल? हे सर्व प्रश्न अत्यंत महत्वाचे मित्रांनो. याचं कारण असं की आता संशयाची सुई किंवा संशयाचं बोट हे दाखवलं जात आहे मुळात प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्या, कारण रोहित पवारांचा जो मूळ मुद्दा आहे त्यातले अनेक वेगवेगळे तांत्रिक मुद्दे आहेतच, पण रोहित पवार म्हणतात की हा अपघात नाही, हा घडवून आणलेला घातपात आहे.
आणि यात VSR कंपनीच पूर्णपणे जबाबदार आहे की VSR कंपनीला कोणी काही निर्देश दिले होते, तसं काही एक मोठ्या कटाचा भाग असल्याचं रोहित पवार म्हणतायत आणि त्यासाठी त्यांनी वेगवेगळे पुरावे सुद्धा तिथे दिलेले आहेत, काही ठोस माहिती दिली, काही तांत्रिक माहिती दिलेली आहे. आणि या अजितदादांचं निधन हे केवळ अपघातात झालं अशी समजूत महाराष्ट्राच्या जनतेनं, इथल्या वेगवेगळ्या पक्षांच्या राजकारण्यांनी, नेत्यांनी केली होती. पण रोहित पवारांच्या पत्रकार परिषदेनंतर मात्र सातत्यानं वेगवेगळे प्रश्न हे उपस्थित केले जातात आणि म्हणून महाराष्ट्राचं राजकारण या रोहित पवारांच्या मुद्द्यामुळे चांगलंच तापलेलं आहे. आता तुम्ही हे लक्षात घ्यायला पाहिजे की शशिकांत शिंदे यांच्या लेखावर सुद्धा सुनील तटकरे, जे अजित पवार गटाचे इथले प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी जोरदार प्रतिक्रिया दिली. त्यांनी असं म्हटलेलं आहे की मलाही त्याला उत्तर द्यावं लागेल, कारण आजच्या घडीला सुनील तटकरे यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेतली, कारण रोहित पवारांच्या पत्रकार परिषदेनंतर सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांना जाहीरपणे बोलावं लागणारच आहे. आणि सुनील तटकरे यांनी त्याची सुरुवात पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केली की हे वेगवेगळ्या प्रकारचा जो संशय निर्माण केला जातो आहे तो योग्य नाही, मी सुद्धा जशास तसे उत्तर देऊ शकतो. म्हणजे एका अजित पवार गटाच्या प्रदेशाध्यक्षांनी शरद पवार गटाच्या प्रदेशाध्यक्षाला हा दिलेला इशारा होता. पण सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांना हे माहिती आहे की या रोहित पवारांच्या आरोपामुळे आपल्याकडे लोक महाराष्ट्राचे अत्यंत संशयाने बघतायत की जो घातपात आहे तो घडवण्यामागे हे दोन लोक तर नाही आहे ना. पण आपल्या हातामध्ये सुद्धा कुठलीही ठोस पुरावे नाहीत, कुठल्या संस्थेच्या चौकशीचा कुठला अहवाल नाही आणि त्यात त्यांची नावं आलेली नाही. मुळात अजित पवारांना बाय रोड जायचं होतं, वाहनानं जायचं होतं, त्याच्यासाठी गाड्यामध्ये सामान भरलं गेलं. पण अचानक फोन आला आणि त्या फोनमुळे अजितदादांना थांबावं लागलं. वाहनानं बारामतीला मुंबईवरून जाण्याचा बेत रद्द करावा लागला आणि मग ते तडकाफडकी सकाळी विमानानं गेले. हिंदूराव एका शोकसभेमध्ये बोलताना असं म्हणाले की प्रफुल्ल पटेल किंवा कुणाचा तरी त्यांना फोन आला होता, म्हणजे प्रफुल्ल पटेल यांचं नाव त्यांच्याच पक्षाचे मोठे नेते यांचं वगळता आलं असतं, पण त्यांनी तसं केलं नाही, त्यांनी नाव घेतलं आणि म्हणून त्यांच्या या दाव्यामुळे आणखी खळबळ माजलेली आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विलिनीकरणाची बातमी ही सातत्यानं चर्चेली जाते. मधल्या काळामध्ये बंद होती. शरद पवार गटाचे सगळे नेते फारच आतुर आणि उत्सुक दिसले विलिनीकरणासाठी. पण दुसरीकडे भुजबळ, धनंजय मुंडे, पटेल आणि तटकरे हे अजिबात त्यावर काही भाष्य करत नाही. आणि आम्हाला अजित पवार या बैठकांमध्ये सहभागी होते का, विलिनीकरणावर त्यांची सहमती होती का, याच्या बाबतीत काहीही आमच्या कोर कमिटीच्या बैठकीत चर्चा झाली नाही, आम्हाला त्याची सुतराम कल्पना नसल्याचं त्यांनी सांगितलं. प्रत्यक्षात या सर्व नेत्यांना कल्पना होती असंही बोललं जात आहे. पण आता अजितदादा हयात नसल्यामुळे त्यांनी आपला निर्णय फिरवला असेल कदाचित असं बोललं जात आहे. पण या विलिनीकरणाचा जर मुद्दा पुढेही रेटत जर शरद पवार गटाचे नेते राहिले तर मग या अजित पवार गटाच्या या सगळ्या 4-5 नेत्यांना वगळण्याचा भविष्यात इरादा आहे का, हाही एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण यांना सोबत ठेवूनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं विलिनीकरण होऊ शकेल आणि एकत्रितरित्या ते पुढे जाऊ शकेल. मग शरद पवार गटाची काय तयारी आहे, त्यांना खरंच भाजपसोबत जायचं आहे का, मंत्रिपदात त्यांना काही वाटा हवा आहे का रोहित पवारांना, असे सगळे मुद्दे सुद्धा वेळोवेळी चर्चेला आलेले आहेत. पण आपण यातली सर्वात महत्त्वाची गोष्ट ही लक्षात घेतली पाहिजे की शरद पवार गटांच्या नेत्यांचा रोख सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांच्यावर या ना त्या निमित्तानं आहे. सुप्रिया सुळे स्पष्टपणे काही बोलल्या नसल्या तरी शरद पवारांच्या आशीर्वादाशिवाय, समर्थनाशिवाय रोहित पवार एकटे हे जाहीरपणे पत्रकार परिषद घेऊन आरोप करू शकत नाही किंवा शंका उपस्थित करू शकत नाही. ही गोष्ट आपण ध्यानात ठेवली पाहिजे. आणि इतकं सगळं आपल्या पतीबद्दल, आपल्या निधन झालेल्या वडिलांबद्दल जर बोललं जात आहे तर मग पार्थ पवार, जय पवार आणि मग सुनेत्रा पवार या शांत का? त्यांचं रोहित पवारांना जर समर्थन असेल, त्यांची सहमती असेल, मूक सहमती असेल, तर मग तो तटकरे, पटेल आणि सगळ्याच या चार महत्वाच्या नेत्यांसाठी सुद्धा धोक्याचा इशारा ठरू शकतो, कारण सुनेत्रा पवार काहीही बोलत नाहीत. आणि मग पुढच्या विलिनीकरणाचा जो काही महत्वाचा मुद्दा पुढे चर्चेला येऊ शकतो त्यावेळी सुनेत्रा पवारांची खरंच त्याला सहमती असेल का, त्याची ही सुरुवात तर नसेल, याबाबत सुद्धा मनामध्ये विचार येतो. आणि जर तसं घडलं तर सुनेत्रा पवार या मोठ्या पक्षातल्या आपल्या नेत्यांना दूर करण्याची शक्यता आहे का?
असे सगळे मुद्दे आहेत, पुढेही येत राहतील चर्चेला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा, कारण आपण कुणावरही बेछूट आरोप करू शकत नाही. जे आरोप झाले, जे प्रश्न विचारले गेले त्याच्या अनुषंगानं आपण हे विश्लेषण करण्याचा प्रयत्न केला. NavaRashtra डिजिटल हे आमचं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर तुम्ही जा आणि तिथे बटन दाबा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. इंस्टाग्राम, फेसबुक आणि एक्स हे आमचे सोशल मीडिया हँडल्स आहेत, तिने त्याला फॉलो करा. खूप धन्यवाद, नमस्कार.